नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गव्हाच्या पिठापासून किंवा कणकेपासून आपण हा मऊ लुसलुशीत असा शिरा बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. तर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर कुठल्याही वाटीचं तुम्ही एक माप घेऊ शकता. आणि तूप थोडेसे गरम झाले की याच्यामध्ये थोडेसे बदाम घेतलेले आहेत. अगदी छोटी वाटी, अर्धी छोटी वाटी इथे मी बदाम घेतलेले आहेत, काप करून व्यवस्थित घेतलेले आहेत. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी छोटीशी काजू घेतलेले आहेत. आणि काजू आणि बदाम आपल्याला व्यवस्थित असे ड्रायफ्रूट्स छान तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातले तरी हरकत नाही, असाही शिरा खूप छान लागतो. इथं बेदाणे घेतलेले आहेत, मनुका घेतलेले आहेत इथं. तर तुमच्या आवडीप्रमाणे चारोळी किंवा कुठलेही पिस्ता असे ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. तर व्यवस्थित अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूट छान तळून झालेले आहेत. तर याला मी एका प्लेटमध्ये बाहेर काढून घेणार आहे. तर बघू शकता, तर इथे हे तूप आहे, त्यावर मी बघू शकता कणिक घेतलेली आहे. ही जी कणिक आहे ही व्यवस्थित आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर आपलं जे गव्हाचं नॉर्मल पीठ आहे पोळ्या बनवण्याचं तेच मी इथे वापरलेलं आहे. तर बघू शकता इथे मी हे जे तूप आहे अर्धी वाटी घेतलेलं, त्यातलं थोडंसं तूप बाजूला शिल्लक ठेवलेलं आहे. आणि बघू शकता गॅस थोडासा वाढवून याला छान असं खमंग तुपावर ही कणिक आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर जेवढी कणिक छान लाल भाजताल तेवढा शिरा छान होईल. तर हिवाळ्यामध्ये लहान मुलांना सुद्धा हा शिरा बनवण्यासाठी उत्तम असा ऑप्शन आहे, नक्की ट्राय करून बघा. याच्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला ही जी कणिक आहे किंवा गव्हाचं पीठ आहे हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर कणिक भाजायला थोडा वेळ लागेल पण शिरा अतिशय छान होतो. तर आपल्याला व्यवस्थित कंटिन्यू असं हलवून घ्यायचं आहे याला. तर बघू शकता आपल्याला जसं जसं आपण याला हलवत राहील तसं तसं याच्यामध्ये तूप सुटत राहील. तर बघू शकता व्यवस्थित अशी ही जी कणिक आहे ती मी कंटिन्यू अशी हलवत आहे आणि खमंग असा पूर्ण घरभर याचा वास येतो. तर इथे बघू शकता भाजल्यावर कसं असं सैलसर असं हे मिश्रण पडलेलं आहे. तर अशा पद्धतीने अगदी छान मंद आचेवर मी याला भाजून घेतलेला आहे. आणि एक वाटी इथे मी साखर वापरलेली आहे आणि 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं याला छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक वाटीच कणिक घेतलेली होती त्यामुळे एक वाटी मी इथे साखरेचा वापर केला, त्याऐवजी तुम्ही गूळ घातला तरी हरकत नाही. तर व्यवस्थितरित्या इथे मी छान केसर काड्या घालून घेतलेल्या आहे जेणेकरून शिरा छान व्हावा. तर व्यवस्थितरित्या असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्यामधील साखर पूर्ण विरघळलेली आहे. साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता खमंग असं हे जे मिश्रण आहे कणकेचं, ते सॉरी नुसती कणिक आहे ती आपल्याला मिक्स करून झाली. आणि याच्यात आपल्याला हे जे साखरेचं पाणी आहे ते आपल्याला थोडं थोडं करत छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हा शिरा अतिशय मऊ लुसलुशीत आणि चवीला खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि थोडं थोडं पाणी करत करत आपल्याला हे सगळं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अतिशय हा शिरा छान बनतो आणि चवीलाही खूप छान लागतो, त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही याला nayevaidya म्हणूनही दाखवू शकता किंवा असंही नुसतं एरवी खायलासुद्धा हा शिरा खूप छान लागतो. तर बघू शकता पूर्ण पाणी याच्यामधले शोषून घेतलेलं आहे या कणकेने. आणि हे जे पॅन आहे बघू शकता, पॅनमध्ये व्यवस्थितरित्या असं छान एकजीव झालेलं आहे आणि वेलची पूड घालून घेतलेली आहे. आणि हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर किती छान मऊ लुसलुशीत आता बघता क्षणी खाण्याची इच्छा होते असा हा शिरा. तर बघू शकता सुंदर असा हा शिरा लागतो, नक्की एकदा तरी ट्राय करा. आणि आपला हा शिरा आपला रेडी झालेला आहे. तर बघू शकता. आणि हे जे राहिलेलं तूप होतं 2 चमचे ते पण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर थोडंसं आपल्या ज्या कपाला तूप लागलं होतं ते पण मी व्यवस्थितरित्या काढून घेतलेलं आहे. आणि हे जे तुपावर छान याला परतून घेणार आहे, म्हणजे तूप मिक्स व्हावं या मिश्रणामध्ये शिऱ्यामध्ये. तर अशा पद्धतीने हा मऊ लुसलुशीत असा हा कणकेचा झटपट बनणारा शिरा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर याला एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे, किती सुंदर असा दिसतोय. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू.